असं धर. इकडे बघ, इकडे बघ, या या, इकडे बघ.
ग बाई, चल थांब बाई.
काय पडतो?
थांब, सोड ना तर मारेल. कसा वाटला फोटो काढून?
बघू दे.
शा.
गाईज, इथं वजनावर डिस्कशन चालू आहे, वजन कमी करा.
ते आता ह्याच्यामध्ये घेतलास, तुझ्या फोनामध्ये घेतलास?
हो.
हट. फोना वापरताना हे करतात. ठेवली का असं यार नुसता काय घ्यायचं वस्तू काय नाही. तर मी सनी मी पण नाव घेतलं, ठेव, काढून टाकतो.
नाही काढणार.
काढून काढून टाक, काढून टाक.
नमस्कार मित्रांनो, मी साक्षी तुमचं explore with sakshi या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आता आम्ही रानामध्ये चाललोय रानभाजी गोळा करायला, शेऊल आणि काय काय ग
आणि हे कुड्याची फुलं,
काय कुड्याची फुलं आणि जांभूळ. आणि माझ्यासोबत माझी आजी आहे आणि मम्मी आहे आणि अर्धी माणसं पुढे आहेत. आणि आम्ही भेळ पण बनवायचा प्लॅन आहे आमच्या रानामधली. ही माझी मम्मी <laughs> आणि ती पार्टी आहे आहे. तर भेटू डायरेक्ट रानामध्ये आता.
मेरा सुधारी का ना त्या उमेदची आहे. यो काय नाही यायची. आम्हाला काय चार पैसे कमवायचे, हे कमवायचे, हे कमवायचे, तर काय यायला आहे यो.
वर घेतलं खाली नको.
तर आम्हाला हे जांभळाचं झाड दिसलंय. अगं अशी नको ते, असं नको करू आहे, ते खाली लावलं असते आम्ही.
मग कशी कशी काय
आणि हे बघा किती जांभूळ आहेत ह्याच्यावर, नुसतंच जांभूळ. बापरे
हिटी बा, हिटी बाजा इथं.
बापरे, किती सुंदर आहे. तू छोटू, आपण हे घ्यायचं का? अय जांभूळ घ्यायचे? हा
बाबांनी लांबला तुला ओळखली ना, हा फुल पॅन्ट वाला कोण बोलताय?
<laughs> गप बाई. इथंच थांबतेस काय? मग इथंच कराय घेतेस? तिकडे झाडाखाली चल. आता 5 वाजत, खूप लेट झालाय आणि पाऊस पण उठलाय, म्हणून आम्ही आता शेवला नाही घेणार आहे, फक्त जांभूळ आणि भेळ करून निघून जाणार आहे. ना लेट झाला, लेट झाला खूप. तर आम्ही इथं आमच्या रोजच्या जागेवर बसणार आहे आणि भेळ करणार आहे. इथं आमचा बैल, जर्सी बैल. शर्ट पॅन्टवाल्याला मारशील तू. ही आमची आई. काय तुमचं मनोगत आहे ब्लॉगमध्ये?
बोल, काय बोलू? हा बघ, हा बघ, हा बघ. आणि ते आंबे बघू शकता, अजून आणतायत बाबा राहिलेल्या झाडावरचे. ते बघा बाबा काढतायत अजून. तोपर्यंत आम्ही भेळ बनवतोय.
तिकडे आहेत बघ, तिकडे तिकडे आहेत बघ, तिकडे आहेत.
तो पण तिकडं पण आहेत, हो तिकडं पण आहेत. हे बघा इथे पण आंबा आहेत. आणि इथे माझी मम्मी तयारी करते जोरदार, तयारी चालू आहे जोरदार. इकडे त्यांची सून, ही सासूबाई आहे जी कांदा कापताय. आणि इकडे आहे ती सूनबाई.
तुम्ही कुठे होतं?
आणि हे आहेत आमचे प्रेम.
कोणत्या दिवशी होतं? तुम्ही होतं कुठं?
बस स्टॉपवर.
बस स्टॉप होतं.
पहिला लसूण चिवडा गेलेला आहे, त्याच्यानंतर चणा डाळ. इकडं इकडं बघ, इकडं बघ, खुश झाला गडी. काम झाला काय?
हा कापून देण्याचं तोंडात घातलं दिसत. बस बस, जास्त नको का.
टाक सगळे.
माझा सुमित बाकी आहे.
हे सगळे टाक, मस्त लागतील.
हे बघ सगळे टाक बस. मग मला ते चार
ब्लॉक मध्ये येईल.
मला दोन.
येऊ दे, दे खडूस.
सुमितला दोन दाणे ठेवू दे.
पागल सगळं. डोकं फिरतंय डोकं.
आहे हा का फेऱ्या मारताय पाठचा बैल?
हा कोट घेतलं म्हणजे.
हो, तू बोललास मला नको बा, नको तर मला नको घेऊ घेत पण.
आहे फोनात येत आहे, फोनात कांदा कापताय मस्तपैकी. हे आधी आंबा होतं आणि हे मागून आणलेलं आहेत आणि बाबा अजून आणतेत. आणि तिकडे त्या बैलगाडीत पण आहे. हाय जर्सी, हाय जर्सी, भेळ खाणार भेळ. आणि हा आमचा कलम, व्हेरी व्हेरी नाईस कलम.
आपण काय टाकणार सर?
आता टॅमॅटो पण आलाय आमचा आणि मीठ मसाला पण आलाय. ये मम्मी पटकन करू ये. काय करू? जा त्या बैलाची जा, फोटो काढतो तुझा. नाही मारत. ती बैलातली आहेस ना तू पहिल्यापासून, राहिलेस ना शेती करत. जा जा जवळ जा जा.
जा जवळ.
मारता ना?
नाही
नाही मारील.
<laughs> आहे हसताय.
नवीन माणूस आहे तो, बघून मारील नाही तर काय.
अगं ती जा, थोडस हात लाव.
थांब दाखवतो.
त्या ह्याला पकडायची, आई दाखवतो बघ. हा अशी पकड.
इकडे घरी असं तिकडे अशी सासू उभी राहते इथं.
हा आलो मी फोटो काढायला.
असं असं.
इकडे बघ, इकडे बघ, या या इकडे बघ.
ग बाई, चल थांब बाई.
काय पडतो?
थांब बाबा, भेळ खायला या. बाबा सगळं आंब काढलं आज. संपलं झालं संबंध आता पुन्हा यायला. काय आता आम्ही भेळ मिक्स करणार आहे. आमची शेवटची स्टेप बाकी आहे. सर्व झालंय बघा, दाखव रे जवळून आमची भेळ बघा. कांदा बिंदा टाकला तर टॅमॅटो टाकायचा आहे.
टाकू नको, आणि ते तोट्याच आहे सगळं ते. हा आलो आलो. दूध दोन देत होती पण ते हे. ए कशी तुम्ही खाता ना भेळ? चांगली झाली का?
चांगले झाले.
हा मग चला, खा खा सर्वांनी.
तुम्हाला विचार.
तर आता आमची पार्टी वगैरे करून झालेली आहे, म्हणजे भेळ खाऊन आणि आंबे घेऊन. तर आता आम्ही परत घरी चाललो आहे आणि घरी जाता जाता आम्हाला जांभूळ दिसले, ते आम्ही जांभूळ पण घेणार आहोत. ही जी फाटताय बघ, कशी कशी धावत येत आहे बघ. धाव धाव धाव.
काय पण घेतो काय पण.
आकाश काय सुंदर आलाय.
हो मग किती छान वाटतंय ना.
वाव.
फोटो तर नाही काढलास त्याच्यात.
आता आपण जांभूळ घेऊया.
तुझाच फोटो घेतेस.
तो काढून टाक, काढून टाक.
काढला बाई काढला, तू एवढी टेन्शन नको. ए ती चादर चादर ही कर, खाली पकड आणि चांगलं काढ. अक्क अक्क मम्मी पकड तिचा, जा ब्लॉग मध्ये येशील.
आईला तिकडे पाठव, मी इकडे जातो बरोबर.
तू इकडे घे. मला माझं घाण लागलं आता केसांची.
चलो चलो.
जा तुम्ही, तुम्हाला काय करायचं आहे?
जा तिकडे, तिकडे जा.
ही बघा, ही आमची आजी आहे जिला प्रत्येक
तिकडे
हे पडले पडले तुम्ही मागलास ना.
गोष्टीची आवड असतं तिला.
तुला लाजू
अरे हे खायलाच बसतात म्हणून मला यांचा राग येतो. काम करायला घेतलं का आयुष?
मग तिथलेच पडले की मग अशी पाहिलं
तिकडे तिथे तिथे उभा राहा असा, तिथे झाड आहे.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, इकडं बघ इकडं बघ. रस्त्यातच मला विचारतात, ताई आपण रस्त्यात खायचं का घरी घेऊन मीठ जाऊन खायचं?
पाखरा पडले.
अरे घरी जाऊन खायचं.
काय ती डायबिटीस नाही होत ह्याने.
म्हणूनच बोलता जास्त घ्या, तर खायत नाही बघ.
डायबिटीस कुणाला आहे?
कुणाला आपल्या घरात कुणालाच नाही, तर दुसऱ्यांना पण नाही होणार.
नाही ना.
अरे रस्त्यावरचं घ्या ना, वरचं घ्या चांगलं. किती आहेत, किती आहे तिथं?
बाजूला इकडे हलवतो जा तुझ्या इतका फोटो मध्ये.
इकडे इकडे.
इथे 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 इथे. आयुष, तू ही फान अशी हलव.
घाणी शिनू का घाण करायला चल.
तू बाजू बाजू फान वाकव.
हे घे.
आई जमा केलीस? ठेव ठेव त्याच्यात टाक
हाताने वाकव, हाताने हाताने हलव.
हे घे.
टाक टाक.
हातान हलव.
थांब तिकडे.
आई बघ मस्त करतं, आईला एक्सपिरियन्स आहे.
थांब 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 पण आयुष आयुष बाजू.
बघ बघ बघ, पडली पडली का नाही? अशी आयडिया किती भारी.
बस झाली.
नाही पोट बघ किती जण आहेत खायला आहे. <laughs>
चोबडी बाहेर पण गेली तर.
आयुष, जमा कर, खाऊ नकोस.
चला घ्या.
जमा कर.
इथे इथे वैसे इथे.
हा आहे, अजून आहे.
अजून लय काढायच्या. तिथे जा, जरासं कॉर्नरला जा फक्त. वा.
तू खायलाच बसलाय आयुष, आता तुला भेटणार नाही घरात गेल्यावर. हा.
हा काय आला?
ही फांद ही ही.
अगं आहे, मला मारशील, मी आहे.
ते आपल्या हातात यायला हे ना नाही, ती बाहेर द्यायची बघ.
अशी उडी मार.
नाही यायची.
आयुषला सांग.
काठी काठी काठी.
काठी नाही घे.
ते पडले बघ, ठिपा ठिपा चांगले आहेत ती.
हा टिपताय ना.
मग दोन टाइम तीन टाइम खाते.
आलू बाबा थोडी खाईल. मग झाले.
मग नंतर
अगं मम्मी, घे घे घे, अजून घे.
अगं मग ही काय झाले?
हे तुम्हाला बोच्यासारखी घ्यायची.
अगं ही नाही घे, चार पण नाही येणार खायला. आता बघ तू घरी गेल्यावर कशी खातात.
कोण कोण एवढी खाता?
आता घरात गेल्यावर बघ कशी करतात पोराच. जमा कर, जमा कर, खाऊ नकोस.
चला मग आता त्याला निर्मसून घ्यायला लागतं त्याच्या गोष्टीला, तर सगळ्या मित्र राहणार. आणि दसऱ्याने काय आणणार?
अगं आहे, मी ब्लॉग घेत आहे. तुझं तोंड कुठे पण कुठे पण सुरू होतं आणि मग नंतर बोलतस.
हा आणणार ना पाला.
नाही पकडायचा. हर्षी, तू एक हात पकड.
आणि काय करू?
पकड मी पाडतोय.
पाडतायस?
काय पण घेतं काय पण.
आकाश काय सुंदर आलाय. वा.